नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. पावसातून गरमागरम अशी आज आपण चण्याची आमटी करणार आहोत किंवा चण्याचा काढा करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी चणे भिजसे घातले होते. भिजल्याच्या नंतर ते एक वाटी होतात आणि जर तुम्हाला मोड काढायचे असतील ना तर त्यांना बांधून ठेवायचे, मग ते तिसऱ्या दिवशी मोड येतात. म्हणजे आज आपण भिजसे घातले, दुसऱ्या दिवशी बांधायचे की तिसऱ्या दिवशी त्याला चांगले व्यवस्थित असे मोड येतात. तुम्ही पावसातून जर भिजून आलात आणि गरम गरम एक वाटीभर हा चण्याचा काढा प्यायलात तर तुमची सर्दी खाशी खोकला झाला असला तरी पण तो दूर होतो. किंवा तुमच्या तोंडाला टेस्ट नसेल तर तुम्ही हा चण्याचा काढा बरोबर भात खाल्लात किंवा प्यायलात किंवा त्याच्याबरोबर चपाती खाल्ली तरी पण ती फारच छान लागते. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे चणे आहेत ना ते आपण स्वच्छ धुवून कुकरला याच्या एक तीन शिट्या करून घेणार आहोत. आणि आपले चणे शिजत आहेत ना तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. आणि अर्धा चमचा धणे, आठ काळी मिरची दाणे, दोन लवंग आणि थोडंसं चक्रफूल आहे आणि दालचिनी बघा जराशीच आहे, थोडीशीच अशी एका एक चिमटीला झोकेल ना एवढीच दालचिनी आहे आणि एक हिरवी वेलची आहे, ह्याला पण आपल्याला भाजून घ्यायचे. त्याचबरोबर आठ ते नऊ लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्या मी सालासकटच घातलेल्या आहेत, त्याला पण आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पाव चमचा तेल घालून भाजून घेतलेला आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे भाजून. खोबरं भाजताना इथे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे. एक इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आपला मसाला आहे तो वाटून झालेला आहे, एकदम बारीक असा वाटायचा. आणि आपले हे चणे आहेत ना ते पण शिजून झालेले आहेत. थोडंसं मीठ घालून मी कुकरला चार शिट्या करून घेतलेल्या आहेत. शिजलेले हे थोडेसे चणे काढले, त्याला आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. हे आपलं वाटलेलं वाटण आहे ते चण्यामध्येच काढून घ्यायचं. आपले चणे पण वाटून झालेले आहेत, जास्त बारीक करायचे नाही, चालू बनमध्येच वाटून घ्यायचे, पटकन वाटले जातात ते, बघू शकता. ते पण आपल्याला याच्यातच काढून घ्यायचे, म्हणजे चण्याच्या आमटीला टेस्ट पण चांगली येते आणि आमटी मिळून पण येते. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक छोटे तीन चमचे आपण घरचा लाल मसाला घालणार आहोत. लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आमटी फोडणी देण्यासाठी इथे मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही एक चमचा पण तेलाचा वापर करू शकता. अर्धा चमचा राई, राई आहे ती आपल्याला चांगली व्यवस्थित अशी फुलू द्यायची आहे. पाव चमचा जिरं, एक पाच पाकळ्या लसूणच्या, पाच सहा पानं कढीपत्त्याची. लसूण आपल्याला चांगली व्यवस्थित अशी गोल्डन ब्राऊन करायचे. त्याच्यामध्ये दोन पिंच हिंग आणि आपलं चणे आणि वाटण आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. एका हातात त्याच्यावरती झाकण ठेवायसाठी आपल्याला ताटली घ्यायची आहे, त्याच्यावरती लगेच झाकण ठेवायचं. एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवून द्यायचंय, काढायचं नाहीये, म्हणजे आपल्या फोडणीचा सुवास आहे ना तो त्याच्यामध्ये जाईल. तर भांडं धुवून पाणी घालायचं आणि जेवढं आपल्याला आमटी करायची असेल तेवढं त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. आपण चणे शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, त्या अंदाज घेऊनच आपण चवीप्रमाणे याच्यात मीठ घालायचंय. वाटलं तर तुम्ही टेस्ट करून मीठ घालू शकता. बघू शकता ही आमटी आहे ना ती जास्त घट्ट पण करायची नाही आणि जास्त पातळ पण करायची नाही. एक पाच ते सहा मिनिटं हिला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपल्याला असं पोकळ असं झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनिटं हिला शिजवून घ्यायची.
एक दहा मिनिटं ही आमटी आहे ती मी शिजवून घेतलेली आहे. मस्त असा मसाल्याचा सुवास सुटलेला आहे. पोकळ असं झाकण ठेवलं ना आणि गॅस बारीक करून शिजवली ना की अशी त्याला मग तरी येते. मग गॅस आहे तो बंद करायचा. बघू शकता तुम्ही, एकदम पातळही नाही आणि एकदम घट्ट पण नाही. धो धो पावसातून ना हे कडकडीत असा गरम गरम एक वाटी तुम्ही काढा प्यायला तर तुमची सगळी सर्दी निघून जाईल. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. गरमागरम आपला पावसातून चण्याचा काढा किंवा चण्याची आमटी तयार आहे. आज वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.